कोल्हापूरच्या पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होताना पाहायला मिळते. kolhapur जिल्ह्याला दिनांक सत्तावीस जुलैपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे संभाव्य पूर परिस्थिती पाहता कोल्हापुरातील चिखली आणि आंबेवाडी या गावातील लोकांनी स्थलांतर करायला सुरुवात देखील केली आहे. तसेच जिल्हा प्रशासनाने देखील सर्व ग्रामीण आणि शहरी पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना दिनांक पंचवीस जुलै रोजी स्थलांतर करण्यासाठी सामान बांधून तयार राहण्याच्या सूचना देखील केल्या आहेत.
पंचगंगा नदी ही इशारा पातळी गाठून पुढे धोका पातळीकडे वाटचाल करते. पण या पूर परिस्थितीच्या मध्ये कोल्हापुरातील प्रयाग चिखली आणि आंबेवाडी ही गावे ही नेहमीच धोक्यात वावरत असतात, कारण या ठिकाणी पुराचं पाणी शिरल्यानंतर या गाव या ठिकाणच्या गावकऱ्यांना बाहेरच्या ठिकाणी स्थलांतर करावं लागतं.
दोन हजार एकोणीसची पुराची परिस्थिती पाहता तीच परिस्थिती परत याय नको आपल्यावर म्हणून आम्ही गाव सोडून परत पुनर्वसनच्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळं बांध बांधा बांधी आम्ही आवरून आम्ही पाण्याची इशारा पातळी ओलांडल्यामुळे आम्ही गाव सोडून जाण्याच्या निघण्याचा प्रयत्न करत आहे आता.
आता सोनतळीमध्ये पुनर्वसनचं ठिकाण आहे, तिथं लोकांना राहण्या राहण्यासाठी घरं आहेत. म्हणजे एक भाऊ इकडं असला तर तिकडे एक भाऊ असतो, त्यामुळे लोकांना राहण्याची सोय आहे. पण ज्यांना राहण्याची सोय नाही त्यांच्याकरिता सुद्धा आम्ही सोनतळी येथे प्राथमिक शाळा, समाज मंदिर येथे राहण्याची सोय, त्यांच्या जेवणाची सोय, मेड मेडिसिन वगैरे सगळं किट वगैरे तयार करून ठेवलेलं आहे.
आपण सध्या सोनतळी येथे चिखलीपैकी सोनतळी येथे निवारागृह क्रमांक एकमध्ये मराठी शाळेमध्ये दीडशे लोकांची व्यवस्था केली आहे. त्यानंतर सोनतळी येथे निवारा क्रा सांस्कृतिक हॉलमध्ये दीडशे लोकांची व्यवस्था केलेली आहे आणि महावीर कॉलेज व शहाजी कॉलेज येथे सातशे पन्नास लोकांची व्यवस्था केलेली आहे. असे आणि छावणी जनावरांची पशुधन छावणी आपण सोनतळी येथील मराठी शाळेच्या क्रीडांगणावर केलेली आहे. तिथे सर्व उपकरणे, वैद्यकीय किट, लसीकरण गावातलं जवळजवळ जनावरांचं स शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. गावामध्ये सर्व लोकांना स्थलांतरित होण्याबाबत दौंडी दिलेली आहे. तसेच सर्व लोकांना नोटीस इश्यू केलेले आहेत. ग्रामपंचायतकडून घरोघरी मेडिकल कोडचे वाटप केलेले आहे आणि सर्वस्वी बेड रेस्ट आणि गरोदर महिलांना स्थलांतरित होण्याबाबत योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. ग्रामपंचायत पातळीवरील सर्व रेकॉर्ड आपण व्यवस्थित स्थळी हलवलेलं आहे आणि योग्य ती खबरदारी पूर परिस्थितीची आपण घेत आहोत.
दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या पुरात पंचगंगा नदीने बावन्न फूट पाण्याची पातळी गाठल्यानंतर बाधित झालेल्या सर्वांनीच स्थलांतर करण्यास तयार राहावे. प्रशासनाकडून सूचना मिळताच kolhapur शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांनी मदत शिबिरांमध्ये आणि निवारागृहात स्थलांतरित होण्यासाठी आपली घरे सोडावीत, असे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी सांगितलं आहे. दरम्यान राधानगरी धरण देखील चौऱ्याण्णव टक्केपेक्षा जास्त भरले असून धरण शंभर टक्के भरून स्वयंचलित दरवाजातून लवकरच पाण्याचा विसर्ग सुरू होऊ शकतो. त्यामुळे kolhapur जिल्हा प्रशासन आता अलर्ट मोडवर आहे. तर एनडीआरएफची एक तुकडी देखील आधीच तैनात करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने सर्वतोपरी जिल्ह्यात खबरदारी घेतली जाते. Saiprasad Mahendrakar, news eighteen Lokmat, Kolhapur.